तर पुढची बातमी येते नाशिकमधून. नाशिकमध्ये अजित पवारांच्या पक्षाची सध्या बैठक सुरू आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत या बैठकीला सध्या सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीत चर्चा सुद्धा केली जाईल. नाशिकमधील पदाधिकारी कार्यकर्ते आता बैठकीला उपस्थित असल्याचं सध्या समजतंय. नाशिकमधून महत्त्वाची बातमी आणि ज्या ठिकाणी अजित पवार यांच्या पक्षाची ही महत्त्वाची अशी बैठक सुरू आहे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत या बैठकीला सध्या सुरुवात झाली आहे. तर नाशिकच्या जागेचा तिढा आहे तो अद्याप सुटलेला नाहीये. अनेक नावांची सध्या चर्चा सुरू आहे आणि त्यामध्येच ही महत्त्वाची बैठक नाशिकमध्ये पार पडते आहे. आणि मेन म्हणजे छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत या बैठकीला सध्या सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय आणि बैठकीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि नाशिकमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा या बैठकीला सध्या उपस्थित आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय नाशिकमधून. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला विशेष असं महत्त्व दिसतंय. अजित पवार पक्षाची ही महत्त्वाची बैठक सध्या सुरू असल्याचं समजतंय. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत या बैठकीला सध्या सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि नाशिकमधील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते सध्या या बैठकीला उपस्थित आहेत आणि या बैठकीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. खुशाल, महत्त्वाची अशी बैठक पार पडते अजित पवार यांच्या पक्षाची, नेमकं काय घडतंय बैठकीदरम्यान?
गौरी, खरं तर नाशिकचा लोकसभेचा तिढा अजूनही कायम आहे.
हम्म
याच पार्श्वभूमीवरती आज अजित पवार राष्ट्रवादी गटाकडनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. नाशिकच्या राष्ट्रवादी कार्यालयामध्ये ही बैठक आता सुरू झालेली आहे. या बैठकीसाठी नाशिक जिल्ह्यातले ग्रामीण जिल्हा प्रमुख असतील, शहरातले तालुका प्रमुख असतील किंवा अन्य पदाधिकारी तसंच आमदार या बैठकीसाठी उपस्थित झाले.
हम्म
आमदार माणिकराव कोकाटे असतील, देवळालीचे आमदार सरोज आहिरे. एकूणच या संपूर्ण बैठकीदरम्यान नाशिकच्या लोकसभेसंदर्भात, जागेसंदर्भात जो आग्रह आहे तो राष्ट्रवादीकडनं या ठिकाणी लावून धरलेला आहे. प्रत्येक पदाधिकाऱ्याकडनं या ठिकाणी बोललं जातंय की छगन भुजबळांना ही जागा लढवण्यासाठी या ठिकाणी भेटावी अशी मागणी जी या बैठकीदरम्यान केली जाते.
हम्म हम्म हम्म
गौरी.
हम्म नक्कीच खुशाल, तर या बैठकीत नेमकं काय घडतं, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.